नमस्कार, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांचे, पालकांचे या ऑनलाईन यूट्यूब चॅनल माझी शाळा आनंददायी शाळा, शाळा नं.1 उपळाई ठोंगे मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण बघूया अपूर्णांक. अपूर्णांक म्हणजे काय? याच्यामध्ये पूर्णांक हा एक शब्द आहे आणि त्याच्या अगोदर अ आहे, म्हणजे ही संख्या पूर्णांकापेक्षा, अंकापेक्षा लहान असते, म्हणजे अपूर्णांक. जी संख्या आपण अंश आणि छेद याच्या रूपात लिहितो त्याला आपण अपूर्णांक म्हणतो. तर अपूर्णांकाचं चौथीमध्ये आपल्याला वाचन झालेलंच आहे. ज्या पद्धतीने आपण 2/7 हा जर अपूर्णांक लिहिला तर ह्याचं वाचन कसे करतो? 2/7 किंवा 2 अंश छेद 7, दोन प्रकारे वाचन आहे. यातला अंश रेघेच्या वर जो असतो तो अंश म्हणजे 2 अंश आहे आणि रेघेच्या खाली लिहिलेला छेद असतो म्हणजे छेद 7 आहे. या पद्धतीने याचं वाचन करता आलं पाहिजे. याचा अर्थ काय? तर एका वस्तूचं 7 समान भाग केले. उदाहरण घेऊया आपण, 1 2 3 4 5 6 आणि 7, हे 7 समान भाग आहेत आणि त्याच्यापैकी किती भाग विचारात घेतले किंवा किती भाग रंगवले तर 2 रंगवले, 7 पैकी 2 हा त्याचा अर्थ असतो. त्याचं वाचन आणि आकृती दिला असता तुम्हाला त्याचा अपूर्णांक सुद्धा लिहिता आला पाहिजे. तर कसा अपूर्णांक लिहायचा आपण बघूया. पहा, आता आपल्याला परीक्षेत विचारला जातो की रेखांकित भागाचा अपूर्णांक लिहा, रंगवलेल्या भागाचा अपूर्णांक लिहा. रंगवलेला विचारला की किती रंगवले? 1 2 3 केल्यावर आणि छेदस्थानी खाली एकूण किती भाग केले? 1 2 3 4 5 6 7 8 ते खाली. म्हणजे रेखांकित भागाचा, रंगवलेल्या भागाचा अपूर्णांक 3 अंश छेद 8. याच आकृतीतून तुम्हाला न रंगवलेला विचारतील, न रंगवलेला भागाचा अपूर्णांक.
ते पण त्याच पद्धतीनं. न रंगवलेले किती आहेत? 1, 2, 3, 4, 5. लिहिलं 5. रेघ ओढूया, छेद. एकूण किती भाग आहेत ते मगाशी मोजले होते आपण, 8 आहे. म्हणजे न रंगवलेला अपूर्णांक झाला 5/8, रंगवलेला अपूर्णांक झाला 3/8. याचा आता 8 भाग होते, 3 रंगवले, बरोबर आहे, 8 पैकी 3. याचा 8 भाग आहेत एकूण, त्यातले 5 रंगवले नाहीत, बरोबर आहे. या पद्धतीनं त्याचा अर्थ, त्याचं वाचन आणि त्याचं लेखन आपल्याला करता आलं पाहिजे. तर मित्रांनो, हा घटक तुम्हाला समजलाच असेल. भेटूया पुढच्या तासिकेला. धन्यवाद.